पोरांनो, हे बघा कोय आणले. आता आपण नवीन गेम खेळूया. कोणाची बायको कुठं आहे ना ती शोधून काढायची. चालेल काय?
हम्म.
चला तर पहिल्यांदा बघूया आता ललितची. ललितची बायको कुठं आहे बघूया आपण. सुरू हा. कोय कोय ललितची बायको खय? खाली दिसतंय. इकडे वनीत.
होय वनी. नाही कलसवली.
वनीत कळशी हवं मी याला वनीत तिकडं आहे.
वनी.
गेट बघ कुठं वनीत. आता रोशनची जरा झूम कर. रोशन हा. कोय कोय रोशनची बायको खय?
होय कोदवली.
ती कळचवली मी याला.
नाही मेला कोदवले.
गोदवली.
कोदवलीत होय, मामाकडे असेल.
होय.
मामाकडे.
चला परत आता कोणा राहिलो हा? क्षितिज. कोय कोय रो क्षितिजची बायको खय?
मोडली मोडली मला.
मग क्षितिजची बायको लंगड्या वाटता मोडली म्हणजे. वै इकडे गेली वडदा असेल असेल आतली असेल आतली लंगडी कोणतरी भेटणार आहे वाटता. आता आमचा बारक्या राहिला नीरव.
नीरव.
नीरव हा, नीरव तुझी बायको शोध, आपण शोधून काढूया. कोय कोय नीरवची बायको खय? पेंडकल्यात. नीरव तुझी बायको खूप पेंडकल्यात, आईशीच सांगून ठेवा. आता तुझी आयांची. कोय कोय आयांची बायको खय? ही कुठं रे?
मधल्या वाटात मधल्या वाटात.
हे घातली खायली. हे वनीत गोतावडेवाडी. ही बघ. नाही मला तिशातली. यावं इकडे तिसा आला. तिशातली. नीरव तुझी बायको तिशातली. आता कोणाची? माझी.
आणि तुझी?
तुझी.
तुझी इकडची.
होय
अरे दोन्ही पण तुटली. दोन्ही पाय ना दोय वाटता.
होय होय होय.
मेले जो मला बायकोच नको.